आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. गॅस गळती होऊन घडलेल्या अग्नीच्या भडक्यात भाजलेला सुरेश भाऊसाहेब वायकर या तरुणाचा आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी अखेर मृत्यू झालाय. या घटनेनं एकरुखे गावातील वायकर वस्तीवर शोककळा पसरली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की राहाता तालुक्यातील एकरुखे गाव हद्दीतील गणेशनगर येथील वायकर वस्तीवर तेवीस ऑगस्ट रोजी घरगुती व्यापारात वापरातील गॅस टाकीतील गॅस गळती होऊन उडालेल्या अग्नीच्या भडक्यात वायकर कुटुंबातील व शेजारील विप्रदास कुटुंबातील नऊ सदस्य भाजले गेले होते. यात वायकर कुटुंबातील सुरेश भाऊसाहेब वायकर व विमल सुरेश वायकर हे पती पत्नी गंभीररित्या भाजले गेलेले होते. घटनेतील भाजलेले नऊ रुग्णांवर प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. मात्र उपचार सुरू असतानाच आज पाच सप्टेंबर रोजी पहाटेच्या वेळी सुरेश भाऊसाहेब वायकर यांनी जगाचा निरोप घेतला. चौदा दिवस मृत्यूशी झुंज देत आज या तरुणाचा मृत्यूची वार्ता कळताच गणेशनगर परिसरात शोककळा पसरली. या तरुणाच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, तीन मुली, आई वडील, दोन भाऊ असा मोठा परिवार आहे. वायकर कुटुंबातील कर्त्या पुरुषाचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होते. मृत्यू पावलेल्या तरुणाची परिस्थिती अत्यंत बिकट असून मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत आपलं कुटुंब चालवत असे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.